बागल गटाचे नेते व मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्याविरुद्ध अदखलपात्र गुन्हा दाखल. राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे यांना मारहाण केल्याप्रकरणी मकाई सहकारी साखर कारखान्याचे माजी अध्यक्ष दिग्विजय बागल यांच्यावर अदखलपात्र गुन्हा दाखल झाला आहे. करमाळा पोलीस स्टेशनमध्ये राष्ट्रवादीचे तालुकाध्यक्ष संतोष वारे यांच्या फिर्यादीवरून हा गुन्हा दाखल झाला आहे. त्यात त्यांनी म्हटले आहे की काल सतरा तारखेला आठ वाजताच्या सुमारास त्यांची पत्नी व ते त्यांचे मित्र एका कौटुंबिक कार्यक्रमासाठी एक एका हॉटेलवरती गेले होते. हॉटेल मातोश्री येथे ते गेले होते. तेव्हा त्या कार्यक्रमामध्ये बागल हे देखील उपस्थित होते. बागल यांनी वारे यांना बाजूला घेऊन सुभाष गुळवे यांना पाठवलेला पाठवलेला व्हिडिओ दाखव असे म्हणून मारहाण केली आहे. या मारहाणीत त्यांच्या गळ्यातील सोन्याची चेन देखील गहाळ झाली आहे असं वारे यांनी फिर्यादीत म्हटले आहे. याचा पुढील तपास सुरू आहे.
गाडीतनं खाली उतरलो आणि माझ्या मिसेस आम्ही दोघं पण त्या कार्यक्रमासाठी तिथं पोचलो. त्यावेळेस तिथे गेल्यानंतर महिला होत्या, त्या महिलांमध्ये त्या महिलांमध्ये माझी महि मिसेस त्या महिलांमध्ये जाऊन बसली आणि त्याच्यानंतर मी त्या बाजूला एक टेबल होता, त्या टेबलवरती सचिन घोलप, अमोलाबा यादव आणि दिग्विजय बागल हे तिघंजण त्या ठिकाणी बसलेले होते. ते त्या ठिकाणी बसलेले असल्यानंतर मला त्यांनी बोलवलं आणि बाजूला खांद्यावर हात टाकून घेऊन गेले. घेऊन गेल्यानंतर एक तिथं पिकअप होतं, तिथं अंधार होता, त्या अंधारात त्यांनी मला मारायला डायरेक्ट चालू केलं. मी त्यांना विचारलं की तुम्ही मला का मारताय? गुळव्याला तो जो व्हिडिओ टाकला व्हिडिओ टाकला तो मला दाखव. मी त्यांना म्हणलं मी काही सुद्धा टाकलं नाही, माझ्या मुलाची माझ्या मुलीची शपथ घेऊन सांगतो, कमला भावनेची शपथ घेतो म्हणलं मी की तो व्हिडिओ मी व्हायरल केलेला नाही, मला काहीच माहीत नाही.
कोणता व्हिडिओ होता तो, काय नेमका व्हिडिओ?
तो व्हिडिओ मला कल्पना काहीच नव्हती. मी त्यांना माझा मोबाईल दिला आणि मला म्हणले सुभ्या गुळव्याचं व्हॉट्सअप चालू कर. मग मी सुभ्या गुळव्यांचं त्यांना व्हॉट्सअप उघडून दाखवलं तर माझ्या मोबाईलमध्ये काहीच नाही मिळालं त्यांना. तरी परत त्यांनी तो असं केलं तसं.
हे किती वाजता घटना किती वाजता झाली?
ही आठ वाजून दहा मिनिटांनी घटना. माझे हात जोडून विनंती सगळ्या करमाळा तालुक्यातल्या जनतेला, जर एखादा सर्वसामान्य कुटुंबातून जर गोरगरिबांची सेवा करायसाठी जर इथं काम करत असेल आणि जर तुमचे राजकीय सल तुम्ही तुमच्या मनात ठेवून जर एखाद्या गरिबाच्या लेकरावर जर तुम्ही वारंवार असा अन्याय करत असाल तर मला या करमाळा तालुक्यातल्या जनतेला एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे की आता तरी तुम्ही जागा व्हा.
किती सहनशीलता संपलेली आहे. कुठलंही कारण नसताना त्या ठिकाणी जर अचानक तुम्ही येताय आणि तुम्ही मारताय, ही कुठली पद्धत? तर माझी चूक काय आहे? मी त्यांना विचारतोय, माझी चूक काय आहे? तुम्ही माझी चूक सांगा.
तुम्ही अ, आमदार नारायणआबा पाटील यांचे समर्थक आहात. ह्याला काय राजकीय ह्याच्यातून वाद झाला हा का काय? आज आधीनासाठी आज मतदान देखील झाले. नेमकं हे राजकीय हेतूने भांडणं झालेत की काय, नेमकं काय सांगायचं?
ह्याच्या मागं राजकीय हेतूच आहे का? तर काल रात्री एक व्हिडिओ व्हायरल झालाय. त्या व्हिडिओमध्ये त्यांचं आणि एका सरपंचाचं, घारगावचे सरपंच शिंगटे म्हणून आहेत, त्यांचं व्हिडिओ त्यांनी एकामेकाचं संभाषण कुणीतरी व्हायरल केले. ते मनात राग धरून तो व्हिडिओ मी व्हायरल केलाय असा त्यांच्या मनात राग होता आणि त्या त्यांनी तो राग डायरेक्टली माझ्यावरती काढलाय.